Audio Jungle.
बिरेश्वर मल्टिस्टेट बँक महाराष्ट्र राज्य संचालकपदी डॉक्टर सार्थक हिट्टी यांची निवड. जत तालुक्यातल्या माडग्याळ इथं सुप्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ आणि हिट्टी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर सार्थक हिट्टी यांची कर्नाटक राज्यातल्या सहकार क्षेत्रात मोठा दबदबा असलेल्या सुप्रसिद्ध मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेच्या महाराष्ट्र राज्य संचालकपदी नुकतीच निवड जाहीर करण्यात आली. डॉक्टर सार्थक हिट्टी उच्च शिक्षित असून त्यांचा सहकार क्षेत्रातला मोठा अनुभव यामुळं संस्थेचे संस्थापक माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले आणि संस्थेच्या सर्वेसर्वा माजी मंत्री सौ शशिकला जोल्ले यांनी ही निवड करून काम करण्याची संधी दिली आहे. यावेळी डॉक्टर सार्थक हिट्टी यांनी माझ्यावर दिलेली जबाबदारी मी समर्थपणे पेलून बँकेच्या नावलौकिकाला आणखी हातभार लावण्याचं काम करणार आहे. तसंच जोल्ले परिवारानं जी जबाबदारी दिलेली आहे त्याबद्दल डॉक्टर सार्थक हिट्टी यांनी त्यांचे मनपूर्वक आभार मानले. जत इथं बिरेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी या संस्थेची शाखा कार्यरत असून या संस्थेच्या माध्यमातून जत तालुक्यातल्या छोट्या मोठ्या व्यापारी लोकांना आर्थिक मदत करून त्यांना आर्थिक हातभार लावण्याचा मानस आहे. या संस्थेच्या कर्नाटक आणि महाराष्ट्र राज्यात एकूण दोनशे पंधरा शाखा कार्यरत आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात संस्थेचा आलेख कायम चढता ठेवण्यासाठी मी कटिबद्ध राहीन, असं डॉक्टर सार्थक हिट्टी यांनी यावेळी सांगितलं.